हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mr and Mrs Ghogale. आज आपण Farah Khan Special Yakhni Pulao बनवणार आहोत, पण थोडं ट्विस्टनी बनवणार आहे, तर लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर इथे मी तयारी केली आहे. तर सर्वात आधी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक छोटा बटाटा घेतला आहे मी. अर्धा किलो चिकन आहे तर मी अर्धा किलो तांदूळ पण घेतलेत, त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवलेत. इथे मी पाव किलो दही घेतले, खडे मसाले घेतलेत, ज्याचा आपण ताजा एक मसाला बनवतोय, गरम मसाला. तर इकडे मी तेजपत्ता घेतला आहे, एक इलायची घेतली आहे, एक
काली मिरी,
काळी मिरी घेतले 4 ते 5, लवंग घेतलेत, धने अख्खे धने घेतलेत,
जिरा,
जिरा आणि आपली जी लाल तिखट मिरची आहे ना ती घेतले 4 ते 5 आणि दालचिनी घेतली आहे.
लाल तिखट मिरची, दालचिनी.
ते आपले सर्व आखे खडे मसाले त्याचे आपण थोडंसं भाजून मस्त एक गरम मसाला बनवूया ताजा. आणि इथे फोडणीसाठी आपण 2 कांदे उभे चिरून घेतलेत आणि 2 मिरची घेतले, त्याला थोडंसं फक्त एक हलकं कट करून घेतले. तर आता आपण चालू करूया बनवायला. तर आखे जे खडे मसाले ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये. कढई थोडी गरम झाली की आपण जे खडे मसाले आहेत ते भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये आपल्याला तेल नाही टाकायचे, असे सुकेच भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून वास पण मस्त येईल आणि आपला जो ताजा एकदम गरम मसाला बनून रेडी होईल. तर दाखवते मी तुम्हाला पुढे. आपल्याला एक छान पावडर करून घ्यायची आहे गरम मसाल्याची, त्यामुळे आपण जे अख्खे खडे मसाले आहेत ते भाजून घेऊया. स्लो गॅसमध्येच भाजा, नाहीतर पूर्ण जळून जातील. फास्ट गॅसमध्ये नका भाजू, स्लोमध्ये हलकं गरम करून घ्या मस्तपैकी.
वास यायला लागला बघ.
वास मस्त यायला लागलाय.
त्याच्यामध्ये थोडासा आपला जिरा जास्त वापरा.
आपण मार्केटमधला गरम मसाला पण वापरू शकतो, पण जर तुमच्याकडे घरामध्ये हे अवेलेबल असेल ना तर अख्खे खडे मसाले घेऊन त्याची पावडर बनवा, एकदम वेगळी टेस्ट लागते.
आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला लाल मसाला टाकायचाच नाही आहे. आपला जो घरचा तिखट मसाला असतो तो टाकायचाच नाही. हेच गरम मसाल्यामध्ये आपल्याला बनवायचा आहे.
आणि तिखटसाठी आपण 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्याच आहेत, त्यामुळे ते तिखटपणा येणारच. तर आपलं मस्त भाजून झालं आहे, गॅस बंद करून घेऊया आपण. थोडं थंड झालं की मिक्सरला लावून घेऊया.
हे बघा, आपला मसाला झाला आहे ग्राइंड करून, गरम मसाला. आता आपल्याला कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्येच आपण यखनी पुलाव बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आपला जो कुकर आहे तो गरम झाला आहे मस्तपैकी. तेल भरपूर टाका, कारण आपण ह्याच्यामध्ये चिकन करताना शिजवताना ना पाणी नाही टाकणार आहे, त्यामुळे तेल थोडं जास्त टाका, तुमच्या अंदाजप्रमाणे टाका तुम्ही. तेल छान गरम झालं की आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. आपण 2 मोठे कांदे चिरून घेतलेत. छान तेल गरम होऊ द्या.
असं कांदे लांब लांब कापा.
आणि कांदे जे आहेत ते बारीक कापू नका, थोडे लांबसर कापा मस्तपैकी. कांदा टाकून घेऊया आपण. कांदा छान फ्राय करून घेऊयात. हे बघा, आपला जो कांदा आहे तो मस्त लाल झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्या ज्या 2 हिरव्या मिरच्या आपण कापून घेतल्यात त्या टाकून घ्यायच्यात आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि थोडं जास्त टाका, 2 चम्मच टाकली तरी चालेल. मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकली आपण आणि बारीक गॅस करून मस्तपैकी अद्रक लसूणची पेस्ट कांद्याबरोबर फ्राय करून घ्या. फास्ट गॅस केला की ते तडतडतं, त्यामुळे स्लो गॅसवरती मस्त कांदा लसूणची जी पेस्ट आहे ती मस्त फ्राय करून घ्या कांद्यासोबत. किती छान वाटते बघा. म्हणजे आपली खाली पण चिटकणार नाही. फास्ट गॅस केला की खाली चिटकते, खाली पण नाही चिटकणार आणि मस्त फ्राय पण होईल.
छान फ्राय झालं की आपण जो गरम मसाला बनवला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. आपली जी कांदा लसूणची जी पेस्ट आहे ते कांद्याबरोबर एकदम मस्त फ्राय झाली आहे. आता आपण जो हा गरम मसाला बनवला आहे ना तो सर्व आपल्याला टाकून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकायचं आहे. मीठसुद्धा टाकून घेऊया. 2 चमच टाकते मी इकडे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. जो आपला गरम मसाला आहे त्याचा जो स्मेल आहे ना तो इतका मस्त येतोय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दुसरे कुठलेच मसाले टाकायचे नाहीयेत. डायरेक्ट आपल्याला आता ह्याच्यामध्ये चिकन टाकायचे. छान मिक्स करून घ्या चिकन आणि जो आपला मसाला, कांदा वगैरे जे पण आपलं फोडणी आहे ती छान मिक्स करून घ्या. खूप मस्त वास येतोय. ह्याच्यामध्ये ॲडिशनल काहीच आपले घरगुती मसाले जे आहेत ते ॲड करू नका, फक्त गरम मसाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे. डायरेक्ट कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दुसरी प्रोसेस दाखवते. त्याच्यामध्ये एक ट्विस्ट पण आहे, तर लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चिकन आणि सर्व मसाले सगळं मस्त मिक्स झालं आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याला झाकण लावून घेऊया. मी पाणी अजिबात ॲड नाही करत आहे. बारीक गॅसवरती मस्त आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मस्त परत एकदा मिक्स करून घेऊया. चिकनला पाणी सुटेलच, त्यामुळे आपण पाणी ॲड नाही करत आहे. आपण झाकण लावून घेऊया आणि 2 शिट्ट्या करून घेऊया.
हे बघा, आपल्या कुकरला 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरसुद्धा थोडा थंड झाला आहे. गरमच आहे पण थोडा थंड झाला आहे. बघू शकता तुम्ही, आतमध्ये आपण अजिबात पाणी टाकलं नाहीये तरी पण भरपूर असं हे पाणी सुटलंय चिकनला. हे बघा, आणि स्लो गॅसमुळे काही चिटकलं पण नाहीये कुकरला. बघू शकता तुम्ही किती मस्त वास पण मस्त येतोय. आता आपल्याला काय करायचंय, ह्याच्यामध्ये जे हे बटाटे घेतलेत ना ते टाकून घेऊया. बटाटा टाकून झालं की आपला जो राईस आहे तो टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. राईसमधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचंय. आणि यखनी पुलाव बनवताना आपल्याला जास्त करून दही लागणार आहे, तर आपण इथे जे पाव किलो दही घेतले ते सर्व टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा काहीच पाणी टाकलेलं नाहीये. जे चिकनमध्ये पाणी सुटले ते आणि दही ह्याच्यामध्येच मस्तपैकी आपल्याला आता हा जो यखनी पुलाव आहे तो करून घ्यायचा आहे. छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं सगळं. आता आपण परत कुकरचं झाकण लावून ह्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्यात.
चला तर मग आपण ओपन करूया कुकर आणि बघूया आपला यखनी पुलाव कसा झाला आहे. वाव, खूपच सुंदर दिसतोय, खायलासुद्धा एकदम टेस्टी असणार आहे. तर आता आपण वाढून घेऊया ताटामध्ये. ह्याच्यामध्ये बटाटा आहे, चिकन आहे आणि आपण जो घरगुती गरम मसाला बनवला आहे सगळे खडे मसाले घेऊन, त्याने तर स्वाद एकदम मस्तच येणार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला खाऊ घाला, सर्वांना खूपच आवडेल. तर कशी वाटली ही Farah Khan Special Yakhni Pulaoची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.